मात्र तीन सामन्यानंतर समजणार या स्पर्धेचा विजेता कोण ठरणार आणि उपविजेता कोण.
नमस्कार मंडळी, गावकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आपल्या गावामध्ये बरेचसे क्रिकेटचे सामने होत असतील, तुम्हाला आता बाजूला आवाज येत असेलच.
इथे मात्र सामन्याला सुरुवात होते.
तसंच आज सुद्धा आपल्या इथं ओपनचा हँड्रम टेनिस सामना आहे, म्हणजे मॅची भरवल्या.
स्ट्राईक वरती सिद्धू पाटील, स्ट्राईक वरील फलंदाजाचं नाव सांगायचंय तुषार.
दोन दिवस होत्या, काल आणि आज. तसा आज शेवटचा दिवस आहे.
नॉन स्ट्राईकला आहे तो.
तर आता सेमीफायनल चालू आहे, सेमीफायनल पहिली.
इथे मात्र राकेश, राकेशचा पहिला चेंडू तुषारसाठी इथे हलक्या हाताने टच केलाय.
तर या फायनलला आपल्याच गावातली टीम आणि एक पुनसची टीम असं दोन टीम आहेत.
सुंदर असं क्षेत्ररक्षण कैलासकडून पाहायला मिळतं. निश्चितच चांगला क्षेत्ररक्षक गोलंदाज आहे कैलास.
तर तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून पहिली मॅच दाखवतो, मग आपण इतर गोष्टी आहेत त्या बोलूया. चला बघूया मॅच कशा प्रकारे सुरू आहे ती.
फलंदाज स्ट्राईक वरती आहे तो फलंदाज. फलंदाजाचं नाव सांगायचंय गणेश. गणेशने सुद्धा चांगला टप्पा काढलाय. निश्चितच अन्याय येतो तिथे तिथे मात्र त्याच्या क्षेत्ररक्षण अन्याकडनं पाहायला मिळतंय. दोन धावा निश्चितच मिळतात गणेश याला. गणेश आणि तुषार.
तीन वर्ष काय तीन कमी झालं. आता मला तुम्हाला बंदिरात बघितलं ग्राउंडवर आज फायनल झालं.
नंतर मात्र पंचांनी लेट करायचं आहे, सामन्याला सुरुवात करायची आहे, सामना थांबवायचा नाही आहे. पुन्हा एकदा इथं राख्या टू गणेश. इथे मात्र निश्चितच राकेश पांचाविषयी जर काही सांगायचं झालं तर निश्चित कबड्डीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यात अजरामर असलेला खेळाडू, अष्टपैलू खेळाडू ज्याच्याकडे पाहिलं जातो तो राकेश पांचाळ. पुष्पा म्हणून कबड्डीत ज्याला नाव मिळालं तो राकेश पांचाळ. निश्चितच बघायचं इथे पुढे राकेशचा पुढील चेंडू आहे तो गणेशसाठी. वा, इथे मात्र वाईट चेंडू टाकलाय. इथे मात्र अजिंक्य करून मिस फिल्डिंग होताना दिसतोय. निश्चितच चांगला संघ म्हणून ओळखलं जातं दोन्ही संघांना, जाणता राजा. आणि त्यानंतर मात्र इंद्रधनुष यादववाडी. पुन्हा एकदा राख्या, फटका चांगला आहे. इथे बघायचंय झेल होतो का आणि झेल झाला आहे. इथे मात्र गणेशला बॅक टू पॅव्हिलियन जावं लागतंय. सुरेख असा झेल पकडला तो आणि गुरु याने आणि पांडे आणि ते नावावर पळाले. हा सुद्धा गोलंदाज आहे, फलंदाज आहे. ओव्हर टेनिस क्रिकेटमध्ये सुद्धा खेळतो असा हा अनिकेत.
खाली जाऊन बघूया, खालून दाखवतो. वरतून एवढं काही दिसत नाही.
त्यानंतर मात्र आणि किपर विषयी सांगायचं झालं तर अजिंक्य गुरव दिसतो गोलंदाजीवरती राकेश पांचाळ. अजिंक्य गुरव सुद्धा एक लांजा तालुक्यात अजरामर असलेला खेळाडू. निश्चितच ओव्हर टेनिस क्रिकेटमध्ये बादशाह म्हणून खेरवशे गावाची अशी ओळख आहे तो अजिंक्य गुरव. निश्चितच एक धारदार असा खेळाडू अजिंक्य गुरव. त्यानंतर मात्र नवीन बॅटर आला, त्याचं नाव काय? अभि.
अभि फलंदाज झालाय तो अभि अभि क्या करेगा? इथे मात्र पुन्हा एकदा राख्याकडनं सातत्याने एकच चूक होतो, वाईट चेंडू जातोय. जर का असं चालत राहिलं तर धावांचा डोंगर काही कोणीही थांबवू शकत नाहीये. परत एकदा इथे पाहायचंय, निश्चितच राकेश आहे तिथे. पुन्हा एकदा वाईट, तू डालता रहा मैं मारता रहूंगा, असं काहीच समीकरण जुळवताना दिसतंय. अजिंक्य मात्र पाठून काहीस कानमंत्र देताना दिसतोय तो राकेश याला. निश्चितच दोन्ही खेळाडू एक तालुक्यात गाजलेले खेळाडू आहे. इथे मात्र यॉर्करचा चेंडू होता, खोलवर काढलाय. तिथे मात्र पिंक जर्सी घातलेला खेळाडू येतोय. एक आताच्या धावा काय व्हायच्यात पंच? एकच धाव. संघाची धावसंख्या झाली आहे नऊ नाईन. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. राकेश टू तुषार, फटका चांगला आहे परंतु एकच धाव आहे तिकडे. निश्चितच एकदा तयार झाला पाहिजे या फलंदाजासाठी. सुरेख फटका मारला होता परंतु मैदानी प्रॉब्लेम असल्यामुळे एकच धाव इथे द्यावी लागते.
ह्या मैदानामध्ये बरेचसे मॅची होत असतात. आपल्या गावामध्ये बॉक्सच्या, डेच्या, नाईटच्या, तसेच इथं ओपनच्या सुद्धा, ओव्हरआर्मच्या, हँडआर्मच्या मॅची होत असतात.
आणि आता मात्र गोलंदाज झालाय तो कैलास. चेंडू सोपवलाय संघाने कैलासकडे. वैयक्तिक पहिला संघाकडून दुसरं षटक घेऊन इथे मात्र पहिला चेंडू सुरेख असा टाकलाय.
असं कबड्डीच्या सुद्धा मॅची होत असतात. असे बरेचसे कार्यक्रम आपल्या गावामध्ये चालू असतात.
जर पिंक कलरची जर्सी घातलेल्या खेळाडूची सुंदर अशी फेकी कैलासच्या हातात येते.
सुरुवात झाली.
सुरेख अशा दोन धावा.
मागे सुद्धा दोन वेळा आपल्या इथं बॉक्सच्या मॅचेस झाल्या. आपल्या त्यावेळी चॅनल सुरू नव्हतं, त्यामुळे त्या व्हिडिओ काय टाकता आले नाहीत आपल्याला. आता सुद्धा आपण थोडं लेट आलो आहे सेमीफायनलला.
फटका चांगला होता, दोन धावा मात्र नक्कीच पूर्ण केल्या आहेत. पांडू तिथे होता चेंडूवरती. त्यानंतर मात्र राजा कधी पण पुढेच असतो आणि त्याचप्रमाणे राजा चेंडूवरती गेला आणि प्रथम राजाने चेंडू फेकला. पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा चेंडू होता, चेंडू खोदून काढलाय आणि किती आहे सुंदर असा थ्रो, सुंदर अशी फेकी पाहायला मिळते अनिकेत कडून. निश्चितच सुरेख असा क्षेत्ररक्षक गोलंदाज फलंदाज अष्टपैलू खेळाडू अजिंक्यकडे पाहिले जातात.
आता जी फिल्डिंग करते ती टीम आपल्या गावातली आहे आणि
आता त्या दोन धावा.
बॅटिंगला दुसरी टीम आहे.
अभि इथे मात्र अभि इकडून कैलासकडून चूक होते.
हे त्यांच्या टीमची काही मुलं थांबलेत.
वाईट चेंडू.
सामना चालू आहे. पहिला इथे मात्र नक्कीच तो मित्रांनो सन्मान कशा प्रकारचे द्यावाचा असतो तो सन्मान मात्र एकदा गौरव कडून शिकला पाहिजे. अरे अरे सन्मान दिलाय तो गौरव याने. दोन षटका अखेरीस संघाची धावसंख्या झाली ते अठरा. तदनंतर मात्र षटक संपवलं गेलंय. इंद्रधनु जाधववाडी खेरवसे संघाचा तारा आणि हिरा
पुनस पुनस पुनस
प्रथम खानविलकर काही कमाल करतो का बघायचंय.
पुनस आणि आपल्या गावची टीम आहे.
अठरा धावा झाल्या, निश्चितच डोंगर अजून खूप कमी आहे, मोठा डोंगर रचायचा आहे. इथे मात्र पहिला चेंडू नो आहे, तो टाकला जाणार नाही. इथे लगेचच क्षेत्ररक्षण कसा होत आहे आणि आता नो आहे म्हणजेच गौरव मात्र आता सज्ज झालाय. नऊ प्लस दोन अशा तीन धावा. छोटासा क्षेत्ररक्षक आहे, मैदानी प्रॉब्लेम असल्यामुळे अडचण निर्माण होते तिथं. तर राकेश काहीच समजवताना सुरेख अशी गोलंदाजी करतोय तो प्रथम. आताच्या धावा कारवायच्यात पंच, तीन धावा. फटका मोठा आहे, एका धावेसाठी गेलाय चेंडू. निश्चितच चांगलं फलंदाजी करतोय तो.
पंचवीस झालं.
सामना चालू आहे तो इंद्रधनु जाधववाडी व जाणता राजा पुन्हा संघाची धावसंख्या झाले पंचवीस, ट्वेंटी फाय, पंचवीस पंचवीस आठवलं की निश्चितच आमदार राजेंद्र सावी साहेबांच्या गाडीचा नंबर आणि तीच धावसंख्या आले समोर पंचवीस पंचवीस. रुपेश कडनं मात्र सातत्यानं चूक होताना दिसते. सेमीफायनलचा चालू असलेला सामना सेमीफायनलचा आहे.
दुसरी विकेट पडले, दुसरी विकेट गेले.
कोणता संघ फायनल मध्ये दाखल होणार हे आता लगेचच पेट करून पंचांनी सामना थांबवायचा नाहीये.
बत्तीस वरती दोन विकेट गेले.
फटका सुरेख आहे, राजा आहे तिथे.
विकेट
राजा राजा आता काही चूक करणार नाही, त्याला सुद्धा माहिती आहे दोन चुका महागात पडल्यात.
आणि
तर तीन षटका अखेरीस संघाची धावसंख्या झाले बत्तीस तेहतीस धावांचं आव्हान ठेवलंय ते इंद्रधनु जाधववाडी या संघासमोर. निश्चितच राजा राख्या आणि अनेक खेळाडू असतील नावारूपाला आले तालुक्यात. राख्याविषयी सांगायचं झालं तर एक कबड्डीच्या मैदान गाजवणारा हा खेळाडू, पुष्पा झुकेगा नाही साला अशा नावारूपाने आलेला हा राकेश पांचाळ निश्चितच तालुक्यात नव्हे तर अखंड रत्नागिरी जिल्हा ज्याने आपल्या नावाच्या ताकदीच्या हिशोबाने गेम वरती कबड्डीचा गाजवला असा राकेश पांचाळ तो सुद्धा या मैदानात दिसतोय. टच
म्हणजे आता आपल्या टीमची बॅटिंग आहे आणि जिंकण्यासाठी तेहतीस रन करायचे आहेत तीन ओव्हरमध्ये.
नक्कीच तालुक्यात नावाजलेले दोघेही खेळाडू आहे. पंचांनी दोन मिनिटं सामना थांबवायचा आहे.
तर बघूया कोण जात आहे. अजिंक्य आणि राखे जात आहे.
इथे पाहायचं आहे तुषार तो राख्या. फटका चांगला आहे. पहिल्याच फटक्यावरती काय होत आहे?
नाही मिळाला. काल पण असंच केलं.
पहिल्याच फटक्यावरती पहिला गडी कारण, पहिला झटका, पहिला आदरा,
तुला मी बोललो पहिला सर, पहिला गेंद काढून घे गेंद.
एक ते दोन
पहिली लागलेली अवदसा,
मी काल पण असंच केलं.
तीन तीन घे ना,
पहिली कीड, पहिलं लपड, पहिलं झेंगाड, पहिली जाळी साफ झाली ती
काल पण पहिला बॉल
तीन तीन रन
राकेशच्या
बाहेर
आता.
स्वरूपात.
तुला बोललो तरी पण पहिला.
निश्चितच एक मोठा असा धक्का लागलाय तो राकेशाच्या स्वरूपात इंद्रधनु जाधववाडी या
ए डिंग्या,
अरे पहिला बॉल काढून घे
संघाला.
डिंग्या उभा राहा.
ना.
पहिल्याच चेंडूवरती पहिलाच राख्या गेलाय. त्यानंतर मात्र राजा आलाय.
नाही
राजाला माहितीये आपला मोठा खेळाडू पाठी पॅव्हिलियन मध्ये गेलाय. खाऊन खेळायचं एक दोन एक दोन. अजिंक्य मात्र टिकून अजून सुद्धा आहे, कारण त्याला सुद्धा माहितीये एक मोठा हादरा बसला आपल्या संघाला राकेशाच्या नावामध्ये.
चालला दोन ला दोन.
हो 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 इथं वाईट चेंडू आहे, निश्चितच डिक्लरेशन बॉक्स मध्ये जातोय, परंतु वाईटच्या स्वरूपात एक अतिरिक्त धाव.
आला राजा.
त्यानंतर मात्र तुषार, तुषार सुद्धा एक नावाजलेला खेळाडू आहे, त्याने सुद्धा अनेक टुर्नामेंट गाजवल्या आहेत.
हा शाबास शाबास, गुड रन.
इथे मात्र पुन्हा एकदा दोन धावा पूर्ण केल्या त्या तुषार याने.
तीन पाच झाला, तीन पाच झाला. हा हे तीनला सहा होते. तीनला पाच, दोन दोन दे रे.
तुषार यादव निश्चितच ओव्हरआर्म टेनिस क्रिकेटमध्ये नावाची ख्याती असलेला हा खेळाडू आहे तुषार यादव. पुन्हा एकदा आता मात्र एंडर मध्ये गोलंदाजी करताना ओ हो स्लोवर पद्धतीचा चेंडू होता, परंतु वाईट आहे.
शाबास, तीनला
पुन्हा एकदा राजा आहे तिथे सुंदर क्षेत्ररक्षण म्हणता येईल तुषारकडनं.
हातात नको, हातात नको.
जर्सी क्रमांक पंधरा. पुन्हा एकदा तुषार. ओ हो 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 इथं पुन्हा एकदा वाईट चेंडू,
बॅटला लागलाय.
Dot ball.
परब्याचा पाय बाहेर काढला त्याने पूर्ण.
एवढा पाय बाहेर काढलाय.
राजा स्ट्राईक वरती आहे, अभि गोलंदाजी वरती आलाय.
अजय अजय
सुरेख असा फटका मारलाय.
ए राजा बघून धावा.
शाबाश शाबाश.
निश्चितच दोघे भाऊ खेळताना दिसत आहेत. तुषार यादव असतील, अभि यादव असतील, निश्चितच नावा रूपाला आलेले हे दोघं भाऊ आहेत. पुन्हा एकदा राजा, अभि टू राजा. हो हो, इथे काय होतंय, कट लागून चेंडू जातोय पाठीमागे. निश्चितच समीकरण काहीसं अवघड होताना करून दिसत आहेत.
हे आल्या दोन प्लस. अजित अजित
दोन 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 डबल डबल शाबाश.
इथे मात्र कट लागून डिक्लरेशन बॉक्स मध्ये गेलेला चेंडू. एक फटका इथे चांगला होता, एक धाव निश्चित पूर्ण केले आणि आता मात्र स्वतः अजिंक्य स्ट्राईक वरती येतोय. स्ट्राईक वरती आहे. निश्चितच इथे फार हलक्या हाताने खेळून काढलाय चेंडू. दोन धावेसाठी प्रयत्न असेल, दुसरी धाव सुद्धा पूर्ण, तिसऱ्या धावेसाठी प्रयत्न, तिसऱ्या धावेला काय घडतंय?
ए ए, आला. हा शाबाश शाबाश शाबाश.
वा, पुन्हा एकदा अजिंक्यसाठी टाळ्या झाल्याच पाहिजे.
तीन आले तीन आले तीन आले.
मित्रांनो, का मी क्रिकेट खेळतो, कशासाठी खेळतो, सिद्ध करताना अजिंक्य गुरव. आताच्या तीन धावा कार्यकर्त्यांनी सतरा जिंकण्यासाठी.
येणार येणार सोळा पाहिजे.
समीकरण काहीसं अवघड आहे परंतु सोपं सुद्धा आहे, कारण अजून अजिंक्य टिकून आहे.
सहा चेंडू आणि सोळा धावा.
उलटा आहे बघा.
हो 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 हो, इथे मात्र काय घडतंय? आता मात्र अंड्या, इथे मात्र सुरेख सन्मान दिलाय. दोन धावा निश्चित पूर्ण होतील का पाहायचं इथे, कारण एक नि एक धाव, चार चेंडू आणि चौदा धावा.
नो चल धाव जा धाव जा.
इथे नो आहे, नऊच्या स्वरूपात दोन धाव मिळतात का, काय घडतंय इथे?
शाबाश.
अरे सामना मात्र आता काटे ह्याच्यात चाललेला आहे. संघाची धाव पुन्हा एक रनचा प्रयत्न असेल.
नो नो बॉल नो बॉल. अरे कमॉन यार.
नव्हता. शाबाश. हा लावली लावली.
मात्र पुन्हा एकदा ग्राउंड शॉट आहे, पुन्हा एकदा दोन धावा
आई धावली रे. चालेल चालेल.
दोन चेंडू पाच धावा,
सात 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 आहे दादा. ओके सात सात सात. हे देतोय रे देतोय थांब. नाही नाही
दोन चेंडू सात धावा,
हे सात पाहिजे रे. हे थांब हे थांब.
आणि बाजूने फटका चांगला आहे, चेंडू येतो का?
एक चेंडू सहा धावा.
आणि सामना म्हणता येईल. निश्चितच एकदा टाळ्यांच्या गजरात सर्वांनी स्वागत करायचे आहे.
तर मंडळी शेवटच्या एका चेंडूवरती सहा धावा पाहिजे होत्या आणि त्या शेवटच्या चेंडूला आपल्या राजाने सिक्स मारला आणि अशा तऱ्हेने आपली जी टीम आहे ती फायनलला गेले.
ए विजय कुठला कुठे गेला बघ.
एकदम भारी मॅच झाली, एकदम खूप प्रेशर होता तरी सुद्धा आपले गावातली पोरं खूप छान खेळली आणि आता फायनलला गेल्यात. बघूया फायनलला काय होतंय, बघायला भेटले तर.
चेंडू द्यायचा आहे. मारलाय, शुभम देखील जातोय, एका धावेसाठी चेंडू गेलाय.
म्हणजे आपल्या गावातली एक टीम आणि दुसरी आहे ते आडवलीतली. हे सेमीफायनल दोन आहे, ही दोन ओव्हरचा सामना आहे.
एका धावेने संघाचं खातं ओपन होतोय. संघाच्या धावसंख्येत वाढ, संघाची धावसंख्या झाली ती दोन.
थोडंसं आता अंधार होत चाललाय त्यामुळे तुम्हाला काही जास्त दाखवता येणार नाही. मी स्कोअर किती झाला तो शेवटला सांगेन आणि काय मॅच मध्ये होत आहे ते तुझं सांगेन शेवटला.
स्ट्राईक वरती मात्र स्ट्राईक वरती आकाश, नॉन स्ट्राईक वरती अनिकेत.
तर काळोख होत चाललाय त्यामुळे पुढचं काय तुम्हाला दिसणार नाही त्यामुळे. आणि बॅटिंगला आहेत ते आडवलीवाल्याने आपले बॉलिंग करतात, ती टीम आहे आपल्या गावची.
हे मात्र सातत्याने चूक होताना दिसते. पुन्हा एकदा प्रीतम, प्रीतम
म्हणजे आता जिंकण्यासाठी आपल्या टीमला बारा बॉल बारा रन करायचे आहेत. बघूया काय होतं मॅच मध्ये,
ए अथर्व ए हा तुमचीच केला पण खालून गेला.
बघू काय होतंय ते आता मॅच मध्ये.
कितपत षटकांवर हा सामना संपवत आहेत, कारण
बघूया सुरुवात कशी होते ती. हा दोन षटकांचा सामना आहे हा, मगाशी जे होतं ते तीन षटकांचा होता.
एका षटकाचा सामना संपतो का इथे सुरेख असा झेल होता, परंतु इथे मात्र फायनल मध्ये दाखल होताना दिसणार आहे.
हा सहा बॉल एक रन पाहिजे जिंकण्यासाठी
निश्चितच
मार. ए आप्पा कॅच पकड.
चेंडू आलाय सीमारेषा पार चौकार आणि इथे मात्र
आणि अशा तऱ्हेने ही मॅच सुद्धा आपलीच टीम जिंकली आणि फायनलला जे आहे ते आपल्या दोन आपल्याच गावातल्या दोन टीम आहेत.
हॅलो शिवदर्शन केल्याच्या संघ विजयी झालाय.
आता फायनलला सुद्धा आपलीच टीम आहे आणि
विजयी संघाचे खूप खूप हार्दिक अभिनंदन. तसेच क्रिकेटमध्ये हार
म्हणजे आता फायनलची मॅच सुरू होते.
इथे मात्र लाईन अप करून प्रथम खेळाडूची ओळख होईल.
दोन्ही बाजूला आपल्याच गावातल्या टीम आहेत.
पंढरी दादा पुढे आहेत, तदनंतर पांडुरंग सुद्धा आहेत.
ते
तर निश्चितच युवकांच्या पाठी असणारं खंबीर नेतृत्व पंढरीनाथ माईशेट्टी दादा, दादांचं आगमन आहे.
टॉर्च वाढला जातो. मॅच बघणार नाही जास्त, पुढे जाणार आहे.
निश्चितच आज सध्या तरुण सुद्धा आणि दादांच्या पाठी खंबीरपणे असतात,
आपल्या इथे आजपर्यंत जेवढ्या जेवढ्या मॅची भरवल्यात गावामध्ये, तेवढ्या प्रत्येक मॅच मध्ये आपल्या इथं फायनलला असतात. आपल्या गावातली एक तरी टीम फायनलला असते. तसे आज सुद्धा दोन्ही टीम आपल्या गावच्याच आहेत आणि त्याच फायनलला आहेत. बघा फायनलला पण जास्त बघणार नाहीत, टॉच विन होते. बघूया कोण टॉच विन होतो इथे. म्हणजे आता फायनल सुरू होईल नाही, आता आपण चाललो घरी, मला सुद्धा कामाला जायचंय, त्यामुळं व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला असेलच.
त्यांना सुद्धा मी विनंती करतो की मंडळाच्या उपस्थित व्हावे. तसंच आता जो टॉस झाला या टॉसचा कौल गेलाय तो हे आदित्य इकडे.
तर आपल्या सर्वांचे आभार. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. अशाच आपल्या गावामध्ये बऱ्याचशा मॅचेस सुरू असतात, त्याच्या आपण व्हिडिओ अपलोड करत जाऊ. तर चला जाऊया.